सिटूच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला भव्य वक्तृत्व स्पर्धा. सोलापूर. विद्यार्थ्यांना संवाद कौशल्य विकसित करण्यात मदत व्हावी, सार्वजनिक बोलण्याचे कौशल्य वाढीस लागावे, तसेच विद्यार्थ्यांना नवीन कल्पना आणि दृष्टिकोन शोधण्यासाठी प्रोत्साहित करण्याच्या हेतूने सीटू अर्थात सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थात 14 ऑगस्ट 2024 रोजी डॉक्टर निर्मल कुमार वडकुले सभागृह, सोलापूर येथे संध्याकाळी 5च्या पुढे पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना जागर स्वातंत्र्याचा वक्तृत्व स्पर्धा 2024चे आयोजन करण्यात आले आहे. दत्तनगर येथील सिटूच्या मध्यवर्ती कार्यालयात प्रवेशिका मिळतील. प्रवेशिका स्वीकारण्याची अंतिम तारीख दिनांक 8 ऑगस्ट 2024 आहे. तरी सोलापूर शहर व जिल्ह्यातील वरिष्ठ महाविद्यालयातील स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घ्यावा, असे आवाहन वक्तृत्व स्पर्धा समितीच्या वतीने करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क प्राध्यापक इलियास सिद्दीकी, मोबाईल नंबर 9860759527, ॲडव्होकेट अनिल वासम, मोबाईल नंबर 9373579189, दत्ता चव्हाण, मोबाईल नंबर 9767065861, मल्लेशम कारमपुरी, मोबाईल नंबर 8605727545 या नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.